नेपाळ भारत आणि चीन या दोन प्रबळ राष्ट्रादरम्यान हिमालयाच्या कुशीत वसलेला छोटासा परंतु अत्यंत महत्त्वाचा स्वतंत्र सार्वभौम देश. नेपाळ जरी सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असला तरी राजकीयदृष्ट्या अस्थिर राहिलेला आहे. राजेशाहीपासून ते प्रजासत्ताकापर्यंतच्या वाटचालीत नेपाळनं अनेक स्थित्यंतरं अनुभवली आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये डिजिटल क्रांतीमुळे नेपाळमधील तरुण पिढी अधिक जागरूक, अभिमतशील आणि सक्रिय बनली आहे. मात्र हीच तरुण पिढी आता मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरली आहे. सोमवारी नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये हजारोंच्या संख्येनं तरुण रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये जेनझी युवकांचं प्रमाण अधिक आहे. त्यामुळे या आंदोलनाला जेनझी रिव्हॉल्युशन असं नाव मिळालंय. नेपाळ सरकारनं घेतलेल्या एका निर्णयामुळे तरुणाईचा उद्रेक झाला. हा निर्णय होता सव्वीस लोकप्रिय सोशल मीडिया साईट्स बॅन करण्याचा. या निदर्शनांमध्ये पोलिसांनी निदर्शकांवर केलेल्या कारवाईत आतापर्यंत अठरा जणांचा मृत्यू झाला असून दोनशेहून अधिक जण जखमी झालेत. सोमवारी सकाळपासून सुरू असलेल्या निदर्शनानंतर सोशल मीडिया पुन्हा सुरू करण्यात आलाय. मात्र नेपाळ सरकारनं सोशल मीडिया बंदीचा निर्णय का घेतला? निदर्शनादरम्यान नेपाळमध्ये नेमकं काय घडलं? जेनझींच्या काय मागण्या आहेत? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट आहेत आलेख चाळके. नेपाळमधल्या या आंदोलनामागचं मुख्य कारण म्हणजे सोशल मीडियावर लादलेली बंदी. नेपाळ सरकारनं फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स, व्हॉट्सॲप यांसह तब्बल सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. कारण या कंपन्यांनी सरकारकडे आवश्यक नोंदणी न केल्यानं ही कारवाई करण्यात आली. या निर्णयानं देशात प्रचंड खळबळ माजली. नेपाळ सरकारनं सोशल मीडिया कंपन्यांना नोंदणी करण्यासाठी अठ्ठावीस ऑगस्टपासून सात दिवसांची मुदत दिली होती. ही अंतिम मुदत बुधवारी तीन सप्टेंबरच्या रात्री संपली. असं असतानाही मेटाचे Facebook, Instagram, WhatsApp, YouTube, X, Reddit आणि लिंक्डइन या प्रमुख सोशल मीडिया कंपन्यांनी नोंदणीसाठी अर्ज सादर केले नाहीत. अशा परिस्थितीत गुरुवारी चार सप्टेंबर रोजी नेपाळ येथील मंत्रालयात झालेल्या बैठकीत ही बंदी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. सुरुवातीला या बंदीविरोधात चर्चा घडत होती. हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे असं म्हणत तरुणांनी आक्षेप घेतला. हळूहळू युवक रस्त्यावर उतरले आणि मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात निदर्शनं करू लागले. या निदर्शनाचे नेतृत्व जेनझी म्हणजेच अठरा ते तीस वयोगटातील तरुणांनी केलं. या विरोधात रस्त्यावर उतरलेल्या आंदोलकांमध्ये अगदी शाळेत असणाऱ्या किशोरवयीन मुलांपासून महाविद्यालयांमधील तरुणांचाही समावेश होता. शाळा महाविद्यालयांच्या गणवेशातच ही तरुणाई नेपाळच्या संसदेच्या दिशेने निघालेल्या मोर्चामध्ये निदर्शनं करताना दिसून आली. भ्रष्टाचार बंद करा, सोशल मीडिया साईट्स नाही अशा घोषणा आंदोलकांकडून देण्यात येत होत्या. सोशल मीडियावरील बंदी आणि सरकारी भ्रष्टाचाराविरुद्ध सोमवारी सकाळी बारा हजाराहून अधिक निदर्शक तरुण संसद भवनाच्या आवारात घुसले. त्यानंतर लष्करानं गोळीबार केला. नेपाळच्या इतिहासात संसदेत घुसखोरीची ही पहिलीच घटना आहे. वृत्तानुसार निदर्शकांनी संसदेच्या गेट क्रमांक एक आणि दोन वर कब्जा केला होता. त्यानंतर संसद भवन, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्या निवासस्थानाजवळील भागात कर्फ्यू लागू करण्यात आला.
काठमांडू प्रशासनानं तोडफोड करणाऱ्यांना दिसताच गोळीबार करण्याचे आदेश दिले. यावेळी पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्यांचा वापर करावा लागला. काही ठिकाणी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात काही तरुण दगावल्यानं या कारवाईचाही निषेध करण्यात आला. दरम्यान काही आंदोलक हिंसक झाल्यानंतर नेपाळ पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज देखील केला. परिस्थिती चिघळल्याचं लक्षात येताच काठमांडू जिल्हा प्रशासनानं न्यू बनेश्वर येथे आणि आसपासच्या भागात संचारबंदी लागू करण्याचे आदेश दिले. तरुण वर्गानं या बंदीला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारी, लोकशाही मूल्यांच्या विरोधात जाणारी आणि सरकारच्या दडपशाहीची झलक दर्शवणारी म्हटलं. परिणामी नेपाळमधील शहरं आज तरुण आंदोलकांच्या घोषणा, निषेध मोर्चे आणि डिजिटल हक्कांसाठीच्या संघर्षानं पेटल्याचं चित्र पाहायला मिळालं. तरुणांचं आंदोलन हे केवळ सोशल मीडिया ॲपवर मर्यादित नसून बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि आर्थिक मंदीबाबतचा आक्रोशही या आंदोलनातून व्यक्त झाला. अनेकांचा व्यवसाय फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून चालत होता, तो ठप्प झाला. यूट्यूब आणि गिटहब बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण अडचणीत आलं. परदेशात राहणाऱ्यांना नातेवाईकांशी संपर्क करणं अवघड झालं. त्यामुळे तरुणाई आक्रमक झाल्याचं चित्र दिसलं. तरुणाईचा हा उठाव नेपाळमधील राजकारणाला, शासन प्रणालीला आणि भविष्यातील धोरणांना नव्यानं विचार करायला भाग पाडणार आहे. युवकांचा मोर्चा आज निघाला असला तरी नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या सरकारनं पाच दिवसांपूर्वीच जवळपास सव्वीस सोशल मीडिया साईट्सवर बंदी घालण्याचा निर्णय जाहीर केला होता. ऑनलाईन वर्तनावर देखरेख ठेवण्यासाठी नेपाळ सरकारकडून लवकरच एक कायदा आणण्यात येणार आहे. या कायद्याच्या अनुषंगानं सर्व सोशल मीडिया साईट्सने नेपाळ सरकारशी याबाबतचा करार करून त्यांच्या सर्व युजर्सची माहिती देखरेखीसाठी नेपाळ सरकारला उपलब्ध करून द्यावी असे आदेश सरकारनं दिले. पण हे आदेश मानण्यास या साईट्सच्या व्यवस्थापनानं नकार दिल्यानंतर नेपाळ सरकारनं या साईट्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. दरम्यान सोशल मीडिया साईट्सवर बंदी घालण्यामागची आपली भूमिका नेपाळ सरकारनं स्पष्ट केली. सरकारनं असा युक्तिवाद केला की नोंदणीशिवाय देशात बनावट I D वापरून द्वेषपूर्ण भाषणं, सायबर गुन्हे आणि चुकीची माहिती, खोट्या बातम्या पसरवण्यासाठी या प्लॅटफॉर्मचा वापर केला जातोय. हे सगळं असं असलं तरी या घटनेतून हे स्पष्ट होतं की कोणताही निर्णय घेताना केवळ कायदेशीर अटींचा नव्हे तर जनतेच्या अधिकारांचा, विशेषतः अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर केला गेला पाहिजे. अन्यथा लोकशाही व्यवस्था ही केवळ नावापुरती उरते. नेपाळमधील हे आंदोलन म्हणजे सामान्य नागरिकांच्या जागरूकतेचा आणि हक्कासाठी लढण्याचा प्रतिकात्मक उठाव आहे, जो इतर देशांनाही विचार करायला भाग पाडतो. आजची तरुणाई ही फक्त डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करणारी नाही, तर ती जाणीवांनी सजग, प्रश्न विचारणारी आणि अन्यायाविरुद्ध उभी राहणारी आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाविरोधात नेपाळमधील तरुण रस्त्यावर उतरले, कारण ही बंदी त्यांच्या आवाजावर, विचारांवर आणि अभिव्यक्तीच्या अधिकारावर बंधन आणणारी होती. नेपाळमध्ये झालेल्या जेनझींच्या आंदोलनाबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.